सत्तेवर बसलेल्या महायुतीच्या सरकारने वेगवेगळ्या विकासाच्या योजनांच्या नावाखाली कोटी कोटींचे कर्ज काढून महाराष्ट्राला कर्जाच्या खाईत लोटले आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा विकास होण्याऐवजी या नेत्यांचाच विकास अधिक झाला, असे प्रतिपादन पनवेल येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात आयोजित पनवेल विधानसभा 188 मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार लीना अर्जुन गरड यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेत त्यांनी केले. यावेळी बोलताना शिवसेना उपनेते नितीन बानुगडे पाटील यांनी सांगितले की महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढली आहे. उद्योगधंदे महाराष्ट्राच्या बाहेर चालले आहेत. महिलांवर अत्याचार होत आहेत. या गोष्टीकडे महायुती सरकारचे अजिबात लक्ष नसून ते फक्त योजना राबवून पैसे खाण्याचे काम करत आहेत.
नाही, ही निवडणूक तुमच्या माझ्या प्रांताला, भागाला, शहराला विकासाकडे नेणारी निवडणूक आहे. पुढच्या 5 वर्षाचं या प्रांताचं भविष्य घडवणारी ही निवडणूक आहे. ही निवडणूक महाराष्ट्र धर्माची निवडणूक आहे, हे पहिलं आपण लक्षात घ्यायला हवं. आणि ती महाराष्ट्र धर्माची पताका घेऊन आज लीनाताई गरड विधानसभेसाठी उभा आहे, मशाल घेऊन उभा आहे. त्यांना या शहराच्या विकासासाठी, पनवेल विधानसभेच्या प्रगतीसाठी विधानसभेत पाठवणं हे आपलं सगळ्यात पहिलं काम आहे.
आज पनवेल विधानसभा क्षेत्राच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीच्या एकमेव अधिकृत उमेदवार सौ लीनाताई अर्जुन गरड यांच्या प्रचारार्थ शिवसेना उपनेते प्राध्यापक नितीनजी बानुगडे पाटील यांची प्रचारसभा इथे संपन्न झालेली आहे. या प्रचारसभेदरम्यानच आपण जाहीरनामा आणि वचननाम्याचं प्रकाशन इथे केलेलं आहे आणि या जाहीरनाम्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंना संबोधित करण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे. मी आपणास विनंती करतो की आपण सन्मान्य लीनाताई अर्जुन गरड यांच्याशी संवाद साधावा.
सांगितल्याप्रमाणे गेले 11 वर्ष झाले मी आज कॉलनी फोरममध्ये काम करते. आपण विविध इथं कल्चरल इव्हेंट्स असतील ते आपण करत असतो. स्पोर्ट फेस्टिवल आपण इथे केलेले आहेत. जनतेला माहिती आहे की कॉलनी फोरमचं काम काय आहे. आतापर्यंत आम्ही जे समस्या इथले जे रिक्षा असतील, फेरीवाले असतील, त्यांच्यासोबत आम्ही कायम काम केलेलं आहे. त्याच्यामुळे सर्वांचं आम्हाला सहकार्य आहे.
या इथल्या आमदारांनी इथे महानगरपालिका नागरिकांच्या वर लादली, पण आपल्याच वचननाम्यात आता आपण स्वतंत्र महानगरपालिका कामोठे खारघरमध्ये स्थापन करणार असं दिलेलं आहे.
आपल्याकडे आधी सिडको होती, सर्वांना माहिती आहे की खारघर, कामोठा, पनवेल, नवीन पनवेल, रोडपाली, कळंबोली या भागात सिडकोने ऑलरेडी सर्व व्यवस्था केलेली आहे. इन्फ्रास्ट्रक्चर सिडकोने तयार केलेलं आहे, म्हणजे रस्ते, लाईट, पाणी Drainage, footpath, skywalk, bridges, police station, railway station, central park, golf course, हे सगळ्या सुविधा सिडकोने ऑलरेडी दिलेल्या आहेत. म्हणजे डेव्हलपमेंट झालेलं आहे, फक्त मेंटेन करण्याचं काम हे महानगरपालिकेचं आहे.
तरी पण आपण महानगरपालिका म्हणताय,
पण महानगरपालिका तेव्हा स्थापन आम्हाला नव्हती करायची. आम्हाला माहिती होतं की पनवेलमध्ये जर महापालिका आपली खारघर गेलं महानगरपालिकेमध्ये तर आपली अवस्था घरकी ना घाटकी होणार आहे. आपल्याला आपलं स्वतंत्र वेगळी महापालिका पाहिजे होती. आपलं काय म्हणणं होतं की आम्हाला पनवेलमध्ये नको आहे, खारघर एक वेल डेव्हलप सिटी आहे आणि वेल प्लॅन सिटी आहे.
तुम्ही आज जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे, पनवेलकरांना या जाहीरनाम्यातून काय देण्याचं तुम्ही वचन या ठिकाणी देता?
आपण पाहाल तुमच्या जाहीरनाम्यामध्ये पहिला विषय आहे मालमत्ता कराचा. आपण कधीच म्हणलो नव्हतो की आम्हाला मालमत्ता कर पाहिजे किंवा महापालिका पाहिजे, तर आपल्यावरती सांगितल्याप्रमाणे मालमत्ता कर लादला गेलेला आहे आणि तो कर असा लादलेला आहे की भरपूर आहे. आपली बाजूची जी महानगरपालिका असेल, नवी मुंबई असेल, मुंबई असेल, तर कुठे पण इतका कर कुठेच लावलेला नाही. फक्त शहर मेंटेन करण्यासाठी जर तुम्ही इतका कर लावणार असाल तर हा चुकीचा आहे, अन्यायकारक आहे आणि ह्याला मी विरोध केलेला आहे. खरं तर विरोधक सर्वांना माहिती आहे, इथले स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर हे सगळे आपले विरोधक आहेत.
ताई, आपली सेनेची जाहीर सभा होती आज होती, मात्र आपण महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून आपण बॅनरबाजी देखील करतोय. मात्र व्यासपीठावर फक्त शिवसेना मशाल चिन्हाचे जे उमेदवार आपण सगळे उद्धव साहेबांचे दिसत आहेत. आता ही निवडणूक तुम्ही भाजपच्या विरोधात जरी लढत असलात तर तुमच्या सोबत असलेले जे घटक पक्ष आहेत ते कुठेतरी तुम्हाला डावलतात, म्हणजे ती एक निवडणूक त्यांच्या पण विरोधात तुम्हाला लढावी लागते, असं कुठे चित्र निर्माण झालं.
आपण बघाल तर महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कोण आहेत? सतीश पाटील साहेब आहेत, जे इथले प्रस्थापित नेते आहेत.
पण ते तिकडे
काँग्रेसचे नेते कोण आहेत? सुदाम पाटील साहेब, जे इथले प्रस्थापित पुढारी आहेत. आधीच सांगितलं, जे प्रस्थापित नेते पुढारी आहेत ते आपल्यासोबत कधीच नव्हते, आधी नव्हते ना पुढे नसणार आहेत. पण राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा काँग्रेसला मानवी जनता आपल्यासोबत आहे.
प्रमुख
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आम्हाला महाविकास आघाडीला पाठिंबा देईल असं वक्तव्य आज काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलं आहे. त्यांची भूमिका स्पष्ट केली, त्याबद्दल आमची मत आहे.
ते जनतेची दिशाभूल करतायत. खरं तर त्यांच्याकडे जो सिम्बल आहे तो कुठला आहे? शिट्टी. म्हणजे ती कुठला अधिकृत सिम्बल नाहीच आहे. तुम्ही म्हणा महाविकास आघाडी तर पंजा पाहिजे, तुतारी पाहिजे किंवा मशाल पाहिजे. जर सिम्बल नसेल त्यांच्याकडे तर ते कसे काय होतील महाविकास आघाडीचे उमेदवार?
काही शहरामध्ये तर तुमचा प्रचार सुरू आहे, पण ग्रामीण भागात विशेष कसं लक्ष देणार प्रचार करा, कारण तो
आणि आपण जवळपास 60 ग्रामपंचायती जे आहेत महापालिका क्षेत्रातील, विधानसभा क्षेत्रातील, तिथं संपूर्णपणे आपला दौरा जसं झालेला आहे. कालच आम्ही रामदास भाई आम्ही सर्वजण मिळून बरेचसे आपले महापालिका क्षेत्रातील सर्व गावं आपण कव्हर केलेली आहेत. तर खूप छान रिस्पॉन्स मला तिथून मिळत आहे. जे आपले कट्टर शिवसैनिक आहेत त्याच्यामुळे मला नक्कीच त्यांचा मत आपल्याला मिळणार आहे, त्यांचा पूर्ण सहकार्य आपल्याला मिळणार आहे.
आपण वचननाम्यामध्ये जी खारघरमध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे किंवा मद्य विक्री आणि गांजा विक्री सगळे आहे, आपले पती पोलीस खात्यात आहे, पण तरी देखील आपल्याला इथला जो काही खारघरमधला किंवा पनवेलमधला क्राईम जसं वाढलेला आहे त्याबाबत काय वचननाम्यामध्ये आपण दिलेलं नाही मुद्दा, जाणीवपूर्वक असं टाळलेलं आहे का?
जाणून कारणच नाहीये. माझे पती स्वतःच इन्स्पेक्टर आहेत आणि बरेचसे आम्ही मद्य विक्री करणारे किंवा तिकडे ड्रग्स विक्री करणाऱ्यांना पकडून दिलेलं आहे.
त्याची कारवाई पण आम्ही केलेली आहे. पण जाहीरनाम्यामध्ये खूप विषय आपले आहेत, भरपूर विषय आहेत. तो खूप जाहीरनामा तो खूप मोठा होईल, लेंदी होईल. आपला फोकस जो आहे फक्त मेन मेन विषयावर आपण केलेला आहे. ह्याच्यात असं नाही की आम्ही मद्य विक्रीला पुढाकार देऊ, म्हणजे हे करू, असं अर्थ होत नाही.
काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील यांचे रेकॉर्डेड व्हॉइस मेसेज येत आहेत, बाळाराम पाटील यांना शिट्टी यांना मतदान करा. या संदर्भात आपण पुढे आता काय करणार आहोत?
खरं तर आपण पाहिलं असेल की प्रत्येक वेळेस प्रस्थापित नेते हे एकत्र येतात आणि आम्हाला वेगळं पाडतात. त्याच्यापूर्वी पण जेव्हा मी ग्रामपंचायत इलेक्शन लढले होते 2014 साली, तेव्हा पण सर्व प्रस्थापित पुढारी राजकारणी एकत्र आले होते आणि आपल्याला वेगळं केलं होतं. तोच प्रकार इथेही होतो आहे. त्यांना बाहेरून आलेला किंवा उमेदवार असं त्यांना नको आहे. त्यांना अशी इच्छा आहे की त्यांचाच उमेदवार इथे असला पाहिजे. स्थानिक लोकांना स्थानिकच पाहिजे, म्हणजे त्यांना बाहेरून आलेला ते उपरे समजतात आणि अशा प्रकारची ट्रीटमेंट त्यांना देतात. पण मला हिनवणं म्हणजे फक्त माझा एकटीचा अपमान नाही, इथं जे 70% बाहेरून आलेली जनता आहे, मतदार आहे, त्यांचाही अपमान आहे आणि कट्टर शिवसैनिकांचा पण अपमान आहे.
तर या ठिकाणी 6,34,000 मतदार आहेत टोटल. यापैकी तुम्हाला किती मतदान होईल असं तुम्हाला काय वाटतं या संपूर्ण मतदारसंघ फिरल्याच्या नंतर?
आपल्याला माहीत असेल की मी मागच्या 11 वर्ष झाले कॉलनीमध्ये काम करत आलेली आहे. रिक्षा युनियन असेल, फेरीवाले असतील, रस्त्यांसाठी असेल, पाणी आंदोलन असतील, मालमत्ता कर असेल, तर मी जनतेपर्यंत पोहोचलेली आहे आणि कॉलनीमध्ये आपण काम केलेलं आहे. सोबतच आपण एकमेव मराठा उमेदवार आहोत, तर आपल्याला जरांगे पाटील साहेबांचाही पूर्णपणे पाठिंबा आहे. त्याचप्रकारे आम्ही मराठा क्रांती मोर्चामध्ये पण सहभाग घेतलेला आहे, आर्थिक मदतही आम्ही केलेली आहे. त्याच्यामुळे हे मत आपल्याला नक्कीच मिळतील. आणि आता मी हातात मशाल घेतलेली आहे म्हणून माझ्यासोबत कट्टर शिवसैनिक हा माझ्यासोबत आहे, याचा मला ठाम विश्वास आहे.
रायगड पनवेलमध्ये.
जनरल बॉडी मीटिंगमध्येच आम्ही हा कर कमी करून घेणार आहोत आणि 500 स्क्वेअर फूटपेक्षा कमी घरांना कर माफ करणार आहोत. आपल्याला मातोश्रीकडून आदेश आलेला आहे आणि इव्हन पत्रही दिलेलं आहे की कशा प्रकारे शेकअप आपले साहेबांचा फोटो लावून दिशाभूल करतात लोकांची आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सर्वेकडे ते जाहीर करतायत, तर त्याच्यावर ॲक्शन नक्कीच होणार आहे.